जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यानंतर भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. या ऑपरेशन सिंदूरचं सर्वत्र कौतुक होत होतं. मग नंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद विरोधात आपण कशी कारवाई केली आहे आणि ती कशी योग्य आहे, तसेच पाकिस्तानचा बुरखा फाडण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाला जगभरात पाठवण्याचा निर्णय हा भारताकडून घेण्यात आलेला. असं असताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी ये कौनसी शादी की बारात जारी है अशी टीका या शिष्टमंडळाच्या निर्णयावर घेतली. त्यांच्या याच टीकेवर गृहमंत्री amit shah चांगलेच संतापले आणि भाजपच्या वतीने जेव्हा नांदेडमध्ये शंखनाद सभा आयोजित करण्यात आली होती तेव्हा यावर शहांनी संजय राऊतांवर त्यांच्या वक्तव्याविरुद्ध, जे राऊतांनी वक्तव्य केलेलं आहे त्याविरुद्ध समाचार घेण्याचं शहांनी ठरवलं.
जब ऑपरेशन सिंदूर के बाद मोदी जी ने निर्णय किया कि ये देश का मसला है, सारे देश के एमपीज, अलग अलग पार्टियों के एमपी मिलकर दुनिया के हर देश में जाकर पाकिस्तान का आतंकवादी चेहरा दुनिया के सामने बेनकाब करेंगे। सर्वदलीय प्रतिनिधिमंडल बने तो उद्धव सेना के एक प्रमुख नेता ने कहा, ये किसकी बारात जा रही, मुझे मालूम नहीं होता ये उद्धव सेना को क्या हो गया है। ये बाला साहब की पार्टी हुआ करती थी एक जमाने में, आज बाला साहब होते तो ऑपरेशन सिंदूर के लिए मोदी जी को गले लगा लेते, गले लगा लेते। और ये उद्धव सेना सर्वदलीय प्रतिनिधिमंडल जिसमें उनके भी मेंबर गए हैं, उसको बारात कहने का काम करती है।
या शब्दात केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर भर सभेत नांदेडमध्ये महाराष्ट्रात येऊन ही टीका केली. मग काय, ठाकरेंच्या शिवसेनेवर महाराष्ट्रात तोफ डागली गेली आणि त्याचं उत्तर शिवसेना नाही देणार असं होईल का? या संपूर्ण amit shah यांच्या वक्तव्यावर संजय राऊतांनी सामनातून एक रखरखीत लेख लिहिला. या संपादकीय लेखात नक्की काय म्हटलंय हे आपण पाहूया. दरम्यान जर चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया.
तर amit shah यांच्या टीकेवर संजय राऊतांनी एक लेख लिहिला, ज्याचं टायटल त्यांनी दिलं बाळासाहेब असते तर. हे टायटल त्यांनी त्या लेखाला दिलं आणि म्हटलं, ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची प्रखर देशभक्त आणि हिंदुत्ववादी शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे व त्यांच्या हस्तकांना धमक्या व पैशांच्या बळावर विकत घेतलं, ते आता बाळासाहेबांचे नाव घेत आहेत. हा महाराष्ट्र द्रोह आहे. विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे गृहमंत्री अमित शहांकडे नाहीये. या स्वाभिमानी महाराष्ट्रात त्यांनी गुलामांची पैदास सुरू केली आहे. गुलामांच्या गराड्यात महाराष्ट्रास अडकवून शहा बाळासाहेबांची आठवण काढतायत, अशी घणाघाती टीका जी आहे ती राऊतांनी लेखामध्ये केली. पुढे त्यांनी म्हटलं की amit shah हे देशाला लाभलेले सगळ्यात फुसके गृहमंत्री आहेत. त्यांच्या काळात भारतात सुरक्षा, कायदा सुव्यवस्थेचा जास्त विचका झालाय. गुजरातमध्ये मोदीचे हस्तक म्हणून ते काम करीत होते, त्यामुळे मोदी यांचे दिल्लीत आगमन झाल्यावर शहा यांनी तीच हस्तकाची जी भूमिका होती ती राष्ट्रीय स्तरावर देखील साकार करण्याची त्यांना संधी मिळाली. पुढे ज्या पहलगामच्या हल्ल्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करण्यात आलेली त्यावर प्रतिउत्तर देत राऊतांनी लिहिलं की amit shah हे आव तर मोठा आणतात व भाषणेही तावातावाने करतात, मात्र तो सगळा आव आणि ताव पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामुळे फुसका ठरला. पाकिस्तानचे दहशतवादी अचानक आले व त्यांनी सव्वीस हिंदू महिलांच्या कपाळावरचे कुंकू पुसून पलायन केले. ते आजतागायत सापडले नाहीयेत. हे दहशतवादी कुठे गेले हे आता अमित शहांनाही माहित नाहीये. सव्वीस महिलांचे कुंकू पुसणारे अतिरेकी पाकिस्तानात गेले, हवेत विरले, जमिनीत गडप झाले की भाजपमध्ये गेले, याचा खुलासा शहा करत नाहीत व तेच शहा महाराष्ट्रात येऊन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे नाव घेऊन उठाठेव करतायत. शहा महाराष्ट्रात येऊन म्हणाले, आज बाळासाहेब असते तर त्यांनी पंतप्रधान मोदींना गळ्याशी लावले असते. शहा यांचा हा भ्रम आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांनी सगळ्यात आधी सव्वीस महिलांच्या कपाळावरील सिंदूर पुसल्याचा ठपका ठेवून अपयशी गृहमंत्री अमित शहांचा राजीनामा मागितला असता. पंतप्रधान मोदींना थेट फोन लावून त्यांनी खणखणीतपणे बजावले असते, मोदीजी सव्वीस महिलांचे कुंकू पुसले ही गृह खात्याची निष्क्रियता आणि बेफिकिरी आहे. अशा अपयशी गृहमंत्र्याला लगेच हाकलून द्या. गृहमंत्र्यांना गेट आउट करण्यासाठी बाळासाहेबांनी रान उठवले असते हे बोलून असं त्यांनी या लेखात म्हटलं. बाळासाहेबांनी जाहीरपणे प्रश्न विचारला असता की सव्वीस हिंदूंची हत्या करणारे अतिरेकी अद्याप मोकाट का आहेत, ते अद्याप ते अद्याप पकडले जात नाहीत, याला जबाबदार कोण आहे? गृहमंत्री हा फक्त विरोधकांचे पक्ष फोडण्यासाठी खुर्चीवर बसवला आहे का? बाळासाहेबांनी या प्रश्नांची सरबत्ती नक्कीच केली असती. सव्वीस हिंदूंच्या हत्याकांडकडे डोळे झाक करून सिंदूर कारवाईचे राजकारण करणाऱ्या मोदींना बाळासाहेबांनी मिठी मारली असती असे शहांनी सांगणे हा बाळासाहेबांचा अपमान आहे.
काश्मीरचे हत्याकांड व ऑपरेशन सिंदूरवर देशाच्या मनात काही प्रश्न आहेत, त्यावर चर्चा करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलवा ही विरोधी पक्षांची मागणी मोदी शहांनी फेटाळली, कारण प्रश्नांना सामोरे जायची हिंमत त्यांच्यात नाही. अशा माणसाची हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे गळाभेट घेतील हे शक्य नाहीये. लेखाच्या शेवटी त्यांनी म्हटलं, शहांना चांगल्या उपचारांची गरज आहे, बाळासाहेब असते तर जीवनभर आठवण राहील असं कडक उपचार त्यांच्यावरती म्हणजे शहांवरती झाले असते, हे त्यांनी लेखाच्या शेवटी लिहिलं. आणि असं रखरखीत जो लेख आहे तो राऊतांनी सामनाच्या लेखातून लिहिलाय. नांदेडमध्ये जे वक्तव्य केलं अमित शहांनी शिवसेनेवरती, त्यावरती ही टीका जी आहे ती एक एकंदरीत वृत्तपत्रातून केलेली आहे, संपादकीय लेखातून केलेली आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स, राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.